मित्रांनो, आता आहे ना 3 वाजलेत आणि मम्मी आता आहे ना मागे आहे ना भांडे घासू राहिली. अरे मम्मी आणला आवर ना, आपल्याला वरती जायचंय पतंग उडवायला. आता
मी पतंग उडवायला जाते, तू भांडे घासून घे.
नाही.
पाहिलं ना, 3 वाजलेत, काम गेले 3 वाजेपर्यंत.
हो.
आता वाडे आणायला जायचं थोड्या वेळाने परत, माहिती का तुला उडवायचा पतंग. रविवारी उलट काम असतंय भरपूर मला. तुम्ही घरी असून काय उपयोग होतो मला का कामाचे नाही दामाचे. हे टप कोणाचं, आत्याचं आहे का?
हो.
अरे काय आणलं का त्यांनी? गाईला खायला आणलं होतं काही नाही ना?
हो.
गाईला खायसाठी आणलं होतं. तर मी चालले पहा माझे काम आता. 3 वाजले, आज पूर्ण दिवस गेला कामातच. आणि संध्याकाळी जायचे जागरण गोंधळासाठी. चला तर मग जाऊ आपण संध्याकाळी कार्यक्रमासाठी. यायचं का तुला?
हो.
मी दिदी जाऊत ना?
नको.
गरज आहे.
नको नको.
नाही, मी दिदी जाऊ. आज कपिल आणि स्वामीनी पण घरीच आहेत पा, त्यांच्यासाठी पण खायला घेऊन यायचंय. मग आता सगळ्या चारा तर संपलं, ताई गेल्यात आज कामासाठी, ते काय गेल्या नाही जर कपिला स्वामीनी घेऊन. पतंग उडवायला एवढं लवकर सुरू केलं का तू?
हा.
जानेवारी पुढच्या महिन्यात संक्रांती माहितीये का, 14-15 तारखेला. आतापासून पतंग उडवायचे. हा? पोरांनी आणलेत का सगळ्या?
हो.
दीदी तू उडवायचा का पतंग? बघ दीदी म्हणते मला नाही उडवायचं पतंग. दीदी एवढा खरकट पाणी टाकून ये ना. टाकू राहिलं गाईला गवत. मी असते भांडे त्याला म्हटलं टाक तेवढं, तर ऐकलं ते बरं झालं. किती वेळ झाला तसा गच्चीवरच पतंग उडवतोय. अरे अजून टाक ना, एवढंसं टाकलंय का? बघ ती गाई पण बसली नेमकीच खाली. आता ती खाली बसल्यावर कधी उठावते नाही. आता एकदा बैठक मारण्यासाठी बसले ना जनावर तर लवकर हे नाही होत पा, उठत नाही. तर बघू आता काय होतंय ते ना. मी म्हटले तुम्हाला मी वाडे आणायला जाणार आहे, पण दाजी घरी आल्यामुळे ना माझं कॅन्सल झालं जाणं. माझं तर काम वाचलं, पण दाजीने आणलेत वाडे पा किती आणलेत आणि मी किती आणत असते पा तुम्हीच आता. काय हो, काय झालं, वाडे का नाही भेटले? मी किती मोठे वाडे आणत असते, तुम्हाला भेटले नाही आज. एकाच सोबत घेते आणि एवढेच आलेत पा. जाऊ दे आता, काय नसलं तरी ते तरी काय करणार आहेत. आता उद्या मला परत जावं लागेल पा वाडे आणण्यासाठी. आता हे तेवढंच गायांना झालं खायला, कपिला आणि स्वामिनीला. गोलू पण आला. गोलू दीदी तुझं काय चाललंय? काय करते? शेंगा काढल्यात पाणी निसायला, शेंगा निसायच्या आता. तिला म्हटलं मग अशी शेंगा आहेत म्हणून निसून घ्यायच्यात 5 शेंगा. उद्या सकाळी शेंगाची भाजी करायची. दिवशी भैयाचा लई नाच चालला तर ऊस आणायचा ऊस आणायचा, ऊस आणला आणि पाय असा ऊस पडलाय तर काय खायला तयार नाही आता.
चारा खाते ना आता कपिल आणि स्वामीनी. दीदी टाकली क्वाडे. आता वज आणण्यासाठी ताईंनी वज काढून ठेवले पा गवताचं. इथं जवळच आहे, गाडीवर जाऊन घेऊन येते ना आता. गोलू पण चाललाय त्यांच्यासोबत. ओ मधून जा, इथूनच रस्ता आहे पा जाण्यासाठी, तिथं समोरच जायचंय. ते घर दिसते का समोर, तिथंच आहे पा. कामावरची सुट्टी झाली, सगळ्यांची घरी जाण्याची वेळ झाली पा. हे पा बायका ज्या कामाला गेल्यात त्या सगळ्या बायका घरी चालल्यात आता. 6 वाजलेत. दीदी कुठं जायचं आपल्याला?
काकीच्या घरी जागरणाला.
हा का, तुला यायचंय काय?
हा.
कोण कोण जाणार आहे?
आपण सगळे जाणार आहे.
आता नाही आल्या ना अजून पण?
हा येईन ना आता.
कधी?
थोड्या वेळच्या.
बर, थोड्या वेळाने आल्यावर जाऊ मग आवरून. आता आरतीच्या वेळेस तर जावंच लागन पा, आरतीला जायचंय. जा बरं, आत्या आल्यात का बघ ना, म्हण पुढं दिसतात का बघ. समोर जाईन पा, आत्या बघते आल्यात का नाही, कारण सुट्टी झालेली आता. पा गवत म्हणता म्हणता दुसराच ओझा आणलाय त्यांनी, मका आणली तर पा ताईंनी कुठून तरी जवळच होता, त्याच्यामुळे आले 5च मिनिटात.
आई.
हे आत्या आल्यात बरं का. काही बराच उशीर झाला हो. आता या आवरून पटकन मग. ते काय आवाज यायला लागला, आरतीला जावंच लागेल मग. चला मैत्रीण, जायचं जागरणासाठी. बाय.